Panvel महापालिका आयुक्तपदी मंगेश चितळे विराजमान झाल्यानंतर त्यांनी अनधिकृत टपऱ्या, ढाबे तोडण्याचे आदेश प्रभाग समिती अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार या टपऱ्या व ढाबे तोडण्यात आले. काही दिवसांपूर्वी पनवेल वार्ता न्यूज चॅनलने बातमी प्रसिद्ध केल्यानंतर पनवेल महानगरपालिका हद्दीतील कळंबोली प्रभाग समिती अंतर्गत असणाऱ्या कळंबोली मॅकडॉनल्ड्सच्या बाजूला असलेल्या अनधिकृत ढाब्यावर पालिकेने बुलडोझर चालवला. या ढाब्यावर प्रभाग समिती अधिकारी अरविंद पाटील यांनी महापालिका आयुक्त यांच्या आदेशाने तोडक कारवाई केली. या ठिकाणी सिडकोचे व महापालिकेचे भूखंड परस्पररित्या भाड्याने देऊन त्या ठिकाणी अवैध ढाबे, गॅरेज याची निर्मिती करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने प्रभाग समिती कळंबोलीचे अधिकारी अरविंद पाटील यांनी कारवाई केली. अनधिकृत अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यापुढे देखील अशीच कारवाई होणार असल्याचे आयुक्त मंगेश चितळे यांनी सांगितले. Bureau report, Panvel, Panvel Varta.